पंतप्रधान Narendra Modi नागपूरच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या दौऱ्याची सुरुवात रेशीमबागेमधील संघ स्मृती मंदिराच्या भेटीने झाली आणि त्यानंतर मोदींनी दीक्षाभूमीवर जाऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे.
स्वयंसेवक संघ के संस्थापक का मात्र ये सिर्फ स्मारक मात्र ही नहीं है, ये एक ऐसी जगह है जो संगठन की वैचारिक जड़ों से भी गहरी
थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते माधव नेत्रालयाचं भूमिपूजन सुद्धा होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi आज नागपूरच्या दौऱ्यावर आहेत. दोन हजार चौदाला त्यांनी पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारला आणि त्यानंतर त्यांनी पहिल्यांदाच संघ मुख्यालयाला भेट दिलेली आहे. संघ मुख्यालयाला भेट देणार ते दुसरे पंतप्रधान आहेत.
जगह है जहां डॉक्टर बाबा
तर आपण ही दृश्य पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर काणे. अमर, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
खरं तर आज एकाच व्यासपीठावर पंतप्रधान Narendra Modi आणि सरसंघचालक मोहन भागवत हे दोन्ही माधव नेत्रालय च्या इमारतीच्या, जी नवी इमारत आहे त्याच्या भूमिपूजनाच्या इमारतीच्या कार्यक्रमाला पोहोचलेले आहे. आणि थोड्याच वेळात दोन्ही जे नेते आहेत ते संबोधित सुद्धा करणार आहे पंतप्रधान Narendra Modi आणि सरसंघचालक मोहन भागवत. तत्पूर्वी एक दोन्ही नेत्यांचं जे काही माधव नेत्रालयामध्ये जे पदाधिकारी आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह एक फोटो सुद्धा काढण्यात आला, तो आपण झी चोवीस तासवर एक्सक्लुझिव्ह बघू शकतो. खरं तर माधव नेत्रालय म्हणजे संघाच्या संघाच्या मार्फत चालवण्यात येणारी एक संस्था आहे आणि त्याच्या मार्फत नेत्रालयाच्या बाबतीत फार महत्वाचं असं कार्य होत असतं आणि त्याची पावती देण्याकरता आणि त्याचं कार्य अजून मोठ्या त्याची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत असताना त्याकरता त्याच्या उद्घा उद्घाटनाकरता आज पंतप्रधान Narendra Modi नागपुरात माधव नेत्रालयाच्या कार्यक्रमाला पोहोचलेले आहे.
अगदी, तर आपण पाहतोय संघ स्मृती मंदिरामध्ये जाऊन त्यांनी अभिवादन केलेलं आहे आणि त्यानंतर पंतप्रधान Narendra Modi दीक्षाभूमीवर गेले होते आणि तिथे त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. तसंच थोड्याच वेळात ते माधव नेत्रालयामध्ये जाणार आहेत, तिथे भूमिपूजन करणार आहेत आणि त्यानंतर एकाच मंचावर ते येतील.
नागपुर में
यावेळी ते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के संस्थापक का मात्र ये सिर्फ स्मारक।
Zee चोवीस तास.